नमस्कार मंडळी, वारी गणेशाची मध्ये आपलं स्वागत. गणेशाची स्वारी आली आणि ती सुद्धा उंदरावर स्वार होऊन. तुमच्या लक्षात आलंय का, आपल्या प्रत्येक देवतेकडे एक वाहन आणि प्रत्येकाचं वाहन एक प्राणी आहे. आपल्या लाडक्या गणेशाकडे पाहिलं तर बाप्पाच्या पायाजवळ उंदीर मामा दिसतो. गणपती बाप्पासारख्या विशाल देह असणाऱ्या देवतेला उंदरासारखं पिटुकलं वाहन कसं प्राप्त झालं असेल? आश्चर्य वाटलं ना? ऐकूया उंदीर मामा बाप्पाचं वाहन कसे झाले याची ही कहाणी. पौराणिक दाखल्यानुसार अशी कथा सांगितली जाते की एकदा देवराज इंद्राची सभा भरली होती. अनेक अप्सरा त्या नृत्य सादर करत इंद्राचं मनोरंजन करत होत्या. त्या दरबारात कंच नावाचा एक गंधर्व होता. त्याला गाणं गाण्यासाठी तातडीनं बोलावण्यात आलं. देवराज इंद्राचं बोलावणं आहे म्हटल्यावर हा गंधर्व घाईघाईने निघाला. लवकरात लवकर सभेस्थळी पोहोचण्याच्या नादात वामदेव नावाच्या महर्षीला गंधर्वाची लाथ लागली. त्यामुळे महर्षी संतापले आणि त्यांनी गंधर्वाला शाप दिला की तू तुरुतुरु धावणारा उंदीर होशील. त्या क्षणी तो गंधर्व एक बलवान उंदीर बनून पृथ्वीवर पराशर ऋषींच्या आश्रमात पडला. त्या आश्रमात जाऊन त्या उंदराने सगळ्या आश्रमात उच्छाद मांडला. आश्रमातल्या अन्नधान्यांची नासाडी करायला सुरुवात केली. ऋषींची वस्त्रे, ग्रंथ, पोथ्या असं सर्व काही त्याने कुरतडून टाकलं. त्या उंदराला आवरणं हे आश्रमातील कोणालाच जमेना, म्हणून पराशर ऋषी आपलं गाऱ्हाणं घेऊन गणेशाकडे आले. त्याने झालेला सगळा प्रकार गणेशाला सांगितला आणि या उंदरापासून सुटका करण्याची प्रार्थना केली. ते ऐकून भगवान गणेशांनी आपल्या चतुर्बुद्धीने पाश टाकून त्या उंदराला पकडले. तेव्हा तो उंदीर सुटकेसाठी गयावया करू लागला. गणपती बाप्पांनी प्रसन्न होऊन त्याला वर मागण्यास सांगितले. पण त्या उर्मट उंदराचा अहंकार काही कमी नव्हता. त्याने बाप्पालाच गर्विष्ठपणे सांगितलं की मला तुझ्याकडून काहीही नको, उलट तूच माझ्याकडनं काहीतरी वर माग. त्याचा तो अहंकार पाहून गणपतीला फार राग आला आणि त्याला अद्दल घडवण्यासाठी चतुर गणेशाने त्या मूषकाला तू माझे वाहन हो असा वर मागितला. त्याने जसे तथास्तु म्हटले तसे गणपती त्यावर जाऊन बसले. त्यांच्या वजनामुळे उंदराला श्वासही घेता येईना. त्याला त्याची चूक कळली. त्याने माफी मागत मला तुमचं वजन उचलण्याइतकं बलवान करा असा आशीर्वाद मागितला. त्या दिवसापासून मूषक हे गणेशाचे वाहन झाले. कशी वाटली ही कथा? नवीन कथेसह उद्याच्या भागात नक्की भेटूया. तोपर्यंत Ganpati bappa morya.